नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर खूप मनाचं स्वागत आहे. कसे आहे सगळे? सकाळचे वाजलेले साडे अकरा, दुपारचे वाज दुपार होत आलेली आता आणि मला जायचं आहे भडव्याला, कारण ती कागद लाडकी माझी बहीण योजना आहे ना, त्याच्यामधलं एक कागदपत्र राहिलेलं आहे, तो द्यायला जायचा आहे. तर मी आता जाऊन येते भडव्याला, तो द्यायला जायचं आहे. का सगळे कागदपत्र दिलेले होते, पण काहीतरी लिव्हिंग सर्टिफिकेट राहिलेली आहे, ती ती पाहिजे त्यांना. तर मी आता ती द्यायलाच चाललेली आहे. खिचडी भात घालून चाललेली, भाजी काय करायचं ते सुच बघते आता, आल्यावरती येता येता बघेल काय करायचं ते सुचेल. यांना कामावर पण जायचं आहे, हे पण येतात आहेत माझ्यासोबत, बघू आता. पण हे अजून पण स्वेटीला खाली घेऊन आले नाही आहेत. दीदीचं ऑनलाईन लेक्चर चालू झालेलं आहे,
लाईट गेली आहे.
पण लाईट गेलेली आहे. अरे हो, लाईट गेली ना गं, पण लाईट गेलेली आहे. मी शू करते पण लाईट गेलेली आहे, त्याच्यामध्ये स्टॉप झालेले आहे. हेच थोडंसं प्रॉब्लेम आहे.
पण ते नंतर बघू शकते ना.
काय
सेम लाईट.
ऑनलाईन लेक्चर
हम्म.
बघू आता. पण कागदपत्र, हा कागद देऊन येऊ दे, ब पटकन यायचं पप्पांना कामं,
हा लेसन माझा ऑलरेडी झालाय करून.
तरी पण पुन्हा करायचं आहे.
तेच.
झालंय झालंय करून काही फायदा नाही आहे. जेवढी जास्त रिव्हिजन करशील तेवढा तुला फायदा आहे. काय ना मस्का मस्का, काय नाही काय नाही काय नाही, जाऊन तुला नेणार जाणार, काय करणार नाही, घेऊन जाणार. दादा बोलणार तुला मस्का मारते ना, कुठे नाही नेणार, मस्का मारते ना पप्पाला. भडवळवरून यायला आम्हाला ॲक्च्युली भरपूर उशीर झाला. वाजले किती आहे ते आपल्याला यायला आम्हाला अडीच वाजले आणि यांना अडीचच्या गाडीला कामावरती जायचं होतं. तर आता यांना पाठीमागच्या गाडीने जातील आता हे. आणि कारण मी फक्त खिचडी भात घातलेला, भाजी बिजी काय केली नव्हती. येताना आणल्यात बागडे, दाखवते. येताना आणल्यात आता बागडे, ते बागडेच फ्राय करायला घेतलेत, बागडे करायला घेतलेत फ्राय. आणि आणलेली आहे सगळ्यांची ऑल फेमस फेवरेट कोलंबी. गुड्डू दीदीला खूप आवडते. बऱ्याच दिवसांनी, म्हणजे बऱ्याच ह्याच्याने बोलाल ना, बऱ्याच महिन्यांनी कोलंबी आणलेली आहे. म्हणजे फ्राय करते म्हणजे यांना डबाला देता येईल. फ्राय करायला पण मी सोपं टाकते, असं काही हे टाकत नाही. आणि आता कमी याच्यामध्ये कमी टाईम आहे, कमी टायमात आपण फ्राय करते. आता कोलंबीचं मी वाटण वाटायला घेते.
मस्त खिचडी भात आणि बांगडा फ्राय. तो बरेच बरेच दिवसांनी बांगडा आपण आणलाय ना, बरेच दिवसांनी मच्छी आणली म्हणजे घरात ना.
हम्म. मी तर कल्याणच्या आईकडेच खाते बागडा.
कधी?
कल्याणला जाते तेव्हाच खाते बागडा. मी बागडा कुठं खाते?
चलो जेवून घेऊया. स्वीटी जेवली का? स्वीटी जेवली का? बाबू जेवलं? बाबू जेवून घे, जेवून घे, आपल्याला जायचंय, जेवून घ्या.
चल रिक्षा आली आहे. ही बघ बाहेर बघ, बाहेर तर ये. चल रिक्षा आली ती बघ, चल चल. पाऊस आहे. काय बोल. हा जा स्वीटी, बस पाटी. नाही चढणार, पट्टा नाही आहे ना.
बाबाच्या पायाखाली बाबा जमेल का? पायाखाली घ्या,
बाबा पाय खाली घ्या मध्ये तुमच्या. पाय टाका ना उचलून त्या साईडला.
पाय उचलून तिकडे टाका. हा, आणि आतमध्ये जाऊ दे.
Bye bye. हा बाय. अरे स्वीटी तुला नाही नेलं.
आपल्याला नाही स्वीटी, आपल्याला नाही. चला मागे या.
गो
दे इथे मोबाईल.
कुठे चालली?
असं काय उठल्या उठल्या पाऊस सुरू झाला आहे बघा. आणि मी इथे गुड्डूच्या डब्याला करायला घेतले नूडल्स, हाका नूडल्स. तर थोडंसं गरम पाण्यामध्ये केले ठेवले. आणि आज मी पॅकेट नाही आणले, आज मी ना Schezwan sauce, green chilli sauce आणि आपलं डार्क सोया सॉस आणि विनेगर विनेगर टाकून मी बनवणार आहे आज हाका नूडल्स. भाज्या टाकून बनवणार आहे. बघू आता कितपत सक्सेस होते ते, टेस्ट कशी लागते त्याची मेन मेन त्याच्यावरती. इथे मी लसूण पण असा बारीक कट करून ठेवला आहे. रात्री मी शिमला मिरची आणि गाजर पण कट करून ठेवला आहे. पुन्हा कोबी पण ह्याच्यात कट करून ठेवला आहे, कोबी पण कट करून ठेवला आहे. आता ह्याचीच नूडल्स झाले का मग फोडणी म्हणजे बनवायला घेते. यात थोडंसं लसूण टाकलं आहे. आता आपण भाज्या टाकणार आहोत. थोडं शिमला मिर्च, गाजर, कोबी जास्त त्यांना शिजवायचे नाही आहे, थोडंफार कच्च्याच राहायला पाहिजेत, कारण ह्या भाज्या असतात कच्च्याच असतात नूडल्समध्ये वगैरे. त्याच्यामध्ये काहीच आपल्याला करपवायचं नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर कांद्याची पात पण टाकतो त्याच्यात, पण मी नाही टाकली कारण मी आणायचीच नाही विसरली, आणायलाच विसरली मी कांद्याची पात. आता आपण सॉसेस टाकूया. सॉसमध्ये टाकले soya sauce, red chilli sauce आणि ग्रीन चिली सॉस, थोडंसं विनेगर, सगळं मिक्स करायचं. आणि आता आता हे नूडल्स टाकायचे. झालं आपले नूडल्स. हो, आणि ना भाज्या शिजवताना मी थोडंसं मीठ टाकलेलं होतं. भाज्या टाकल्यानंतर थोडंसं मीठ टाकलं, त्याच्यानंतर मी सॉसेस टाकले. आणि सॉसेसमध्ये मीठ असतात त्याच्यामुळे फक्त थोडंसंच टाकलेलं आहे भाज्यांच्या पुरती. आणि नूडल्समध्ये आपण ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे शिजवताना, तर मी ते टाकलं नाही. मी छान पण एकदा सॉटे करते. इथे नूडल्स आपले तयार आहेत. या आज फर्स्ट टाइम गुड्डू रेनकोट घालून शाळेत जाणार ना गुड्डू? टेस्ट करते थोडीशी, मीठ बीट बरोबर आहे का? मस्त. मिरची टाकली नाही मी याच्यामध्ये, मिरची टाकली असं ना अजून थोडंसं हलकंसं हे झालं असतं, स्पायसी झालं असतं. पण छान आहे, मस्त.
आज सकाळपासून पावसाने कहर केला आहे, नॉनस्टॉप पडतो आणि पडतोच आहे, चालूच आहे, सतत पाऊस चालू आहे. काय माहिती का काय होतं, बारीक बारीक पडतोय. ओके,
काय दाखवते तुम्हाला घरी गेल्यावरती.
मी जे केलं त्यात घरात उपलब्ध असलेल्या एखाद्या एखाद दोन वस्तू वापरून एक काहीतरी नवीन तयार करणं, ज्याच्यामुळे निसर्गाला मदत होईल. हे एक प्रतीक, आपल्याकडे जिवंत झाड एकच आहे, त्याला कुठल्या तरी प्रकारे माझ्या माझ्या मदतीचा हातभार लागेल अशी एक कल्पना राबवली गेली. ह्या पॉझिटिव्ह गोष्टी सोडून जर मनातली भडास निघण्यासारखी एक गोष्ट जर तुम्हाला अधोरेखित करून दाखवायची असेल की बघा
काय खोललं झालं एवढं सर्व तर नुसतं
मला खोलायचं होतं ना.
ही गोष्ट ह्याच विषयावरनं किती वेळा मी म्हणतच असतो, तर तो शेवटी निर्णय तुमचा आहे.
पण खोललं मी तर काय वाईट झालंय.
ह्या सगळ्या विचारसरणीला माझा पूर्णतः विरोध आहे आणि म्हणून मी निषेध.
बघू आता लावून कसं काय ते.
मी निषेध नोंदवलेला आहे.
हे असं लावायचं,
ह्या गावामधला माझा कार्यभार आणि हस्तक्षेप संपला.
हे कुठे लावायचं?
मला रिपीटेड वाटलं ते आणि म्हणजे तुमच्या ज्या कृतीच्या सदृश्यच ते वाटलं. म्हणजे दोघांची मला म्हणजे साम्य खूप आहे त्या कृतीमध्ये आणि.
त्यामुळे मी तिला अंधळी म्हटलं तर त्याला तिने दुजोराच दिला आणि अंधानुकरणच पुन्हा केलं. त्यामुळे माझी मी जे नाव तिला दिलं होतं, जे विशेषण दिलं होतं ते खरं ठरलं, याचा मला आनंद आहे.
असं बघू आता लावलं ते कसं होतं. छान आहे पण बाई, आता मला वाटलं नाही होत. पाऊस आणि गरमागरम भजी झाली नाही कांदा भजी, ये असं होणारच नाही.
मला नाही आवडत.
माय ऑल फेवरेट कांदा भजी मला खूप आवडते. कुठे तुला? हां,
कोण नाही आवडत.
कांदा भजी नहीं खाई तो क्या खाई तुमने?
पसंद आहे.
जिंदगी में कुछ भी नहीं खा सकते. खा.
गरम होते.
गरम होते, पाय माझे पूर्ण थंड पडलेत.
बाहेरून आल्यावर थंड नाही वाटणार मग काय गरम होईल? चटणी कुठे?
तर टाकून दिली त्याने,
वडापाव ला हिरवी चटणी का टाकली यार? तिखट लागते यार.
त्याने सगळी टाकून दिली. नाही लागत तिखट,
बघ, काय
शपथ.
नाही तिखट ना
नाही तिकड.
कुठून आणलाय?
खालून कांदा भजी तिकडेच मिळते.
कुठून खाल्?
आज पाऊस काही थांबायचं नाव नाही घेते, अजून पण चालूच आहे, चालूच आहे. नौटंकी. रिमोट घेऊन बसलाय ते इकडे रिमोट. आता मला रिमोट पाहिजे, तुला देणारच नाही. आता मी हे लावणार आहे. काय लावणार आहे? बिग बॉस. बिग बॉस लावणार आहे मी.
बघून
खोटारड्या, मग झोपायचं नाटक कशाला करतो?
सकाळपासून बघितलेलं आहे.
हा
सकाळपासून बघितलेलं आहे.
आ मग आता काय करत होता?
सकाळपासून. आता मी थोडी बघितलं, झोपलेलो.
मग हे कोण लावलंय? हे काय बोलतात?
काय?
या गेमला काय बोलतात? माइनक्राफ्ट. कोण बघत होतं?
दीदी.
दीदी अभ्यास करते आतमध्ये. आणि आज जेवणाला आहे मस्तपैकी जिरा राईस आणि ग्रीन चिकन.
झोपलेलो. स्वीटी बघत असेल. अरे दे.
जिरा राईस आणि ग्रीन चिकन.
दे.
गेलं बदलच. येस.
दे बाबा.
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ कसं माझ्याशी, बघा बघा कसं माझ्याशी रिमोटवरती रड रडत हे करतो,
लो.
आणि मी कधीच टीव्ही, मला कोणच
फाईट करतो.
बघून नाही. हे काय लावलंय म्हणजे?
टीव्ही बघून देत नाही.
अरे सोड.
अरे कुठे तू सोड बाय.
मला कोणच टीव्ही बघून देत नाही.
काय मगाशी कोण बघत होतं? खोटं नाही बोलायचं.
अगं दोन व्लॉग पण नाही बघून दिले, तू तर रिमोट घेतला.
पण आता अभ्यास महत्वाचा आहे का रिमोट
हा
अगं पण
महत्वाचा आहे?
नाही तर
अख्खा दिवसभर बिग बॉस लावून ठेवते तू, रिमोट माझ्या हातात येत पण नाही.
मग काय? बरोबर आहे.
काय बरोबर आहे बावळटा.
का दिवसभर बिग बॉसच असतो.
मग बिग बॉस असतो तर तुमचा दोघांचा आता अभ्यास.
झोपताना बिग बॉस, जेवताना बिग बॉस, सकाळी उठल्या उठल्या सिरियल.
अरे पण तुमचा अभ्यास करायचा दिवस आहे का बिग बॉस बघायचा आहे?
पण थोडा वेळ येते मी टीव्ही बघायला, त्यात पण बिग बॉस.
मग थोड्या वेळ बघितलंच ना.
जरा रिमोट.
तो करतोय ना,
अरे पण काय करतोय तो नुसतं हे इथून इथपर्यंत इथून इथपर्यंतच फिरवतोय.
तो सांगून ऐकत नाही, देत नाही आहे आपल्याला. काय करणार, तो मोठा माणूस आहे.
ते इकडे
बिग बाजू तो करतोय.
बाजू.
अभ्यास करायचा दिवस आहे तर अभ्यास करा, हे दिवस पुन्हा येणार नाहीत.
परत ते.
आता दिवस आहेत फक्त ओनली अभ्यास करायचे, नंतर तुम्हाला टी व्ही बघायचे आहे तर बघू शकताय, पण अभ्यास होऊन जाऊ दे.
काय नाही, काय अभ्यास अभ्यास काय नाही.
हे दिवस महत्त्वाचे आहेत, एक एक मिनटं गेलं. आता जस्ट मला मारत होता,
मी कसा मार?
आता जस्ट मला मारत होता, लगेच मारामारी करत होता माझी.
काय पण. हो, राहू दे, काय पण.
खोटं नाही बोलायचं कुठं.
खोटं.
खोटे खोटारडे कोण आहे?
गप.
कोण खोटारडी आहे? जस्ट आता मला मारत होता माझ्याशी.
तू मारत होती मला.
ए खोटारडे बोलायचा, तू मारत होतास.
काय मग?
हा माझा हात कुठं दुखतो तुला माहिती ना?
मी कशाला मार?
हा हात इथे दुखतोय माझा हात, तुला माहिती आहे.
मग कशाला मस्ती करते? गप ना.
आता जस्ट मला मारत होता, मला लगेच झाला.
मग फक्त काच फोडल्या, आता फोन फुटला तर माझ्यावर नाही.
पुढचा फोन माझ्या नाही म्हणजे फोनला तू,
हो. तू गुदगुली करते.
मी तुला मारत नव्हतो, तू मला मारत होतास म्हणून मी तुला गुदगुल्या करायला लागले.
मी कुठे मारत होतो?
खोटं बोलायचं नाही, नाहीतर मग बघ.
काय पण. नको मारत.
जिरा राईस असे ते मस्तपैकी होऊ दे जरासं.
दे जेवायला.
जिरा राईस देते द्यायला, नाही झाला अजून.
झालं का?
इथे आहे ग्रीन चिकन आणि इथे जिरा राईस. जिरा राईस ठेवलेला आहे मी आज टोपात, कुकरमध्ये लावला नाही आहे, कारण मग टो कुकरमध्ये लावलं ना हे कोथिंबीर वगैरे सगळं वरती बसतात, मिक्स नाही होत, म्हणून मी टोपात ठेवलेला आहे. टाकल्यावर बघ कसं वाटतं एकदमच.
चला आता हात धुवून टेस्टिंग कर. <laughs> शी, हे कसं दिसतंय ते?
काय हा ना आहे चांगलं, हे बघ समजलं, आहे मस्त. म्हणजे फक्त
पाणी गळतंय
स्लो करायचं. इथे फिट्ट नाही झालं, इथे फिट्ट नाही झालं, त्याच्यामुळे मी काय करू, मी देऊन टाकू है ना.
तरी गळ. देऊन टाक जास्तीच दोन चार
खूप खाली आलं आहे जास्त, बघू दे.
दोन.